आता बीडच्या प्रकरणामध्ये एक महत्त्वाची अपडेट. वाल्मिक कराडच्या अर्जावर न्यायालयाच्या सूचना या समोर आलेल्या आहेत. केवळ शासकीय व्यक्तीकडून या सुविधा मिळतील. खासगी व्यक्ती देण्याची कराडची मागणी आता कोर्टानं फेटाळून लावली आहे. सीपॅप मशीन चालवण्यासाठी शासकीय मदतनीस मिळणार. त्यामुळे स्लीप ॲपनिया नावाचा कराड यांना आजार असल्याचा दावा आहे आणि या आजारासाठी एक याचिका दाखल करण्यात आलेली होती. खासगी व्यक्ती देण्याची मागणी सुद्धा याचिकेच्या मार्फत करण्यात आली आणि या सगळ्या संदर्भात आता कोर्टानं सूचना केल्या आहेत. केवळ शासकीय व्यक्तीकडूनच ही सुविधा मिळेल असं कोर्टानं स्पष्ट करत खासगी व्यक्ती देण्याची कराडची मागणी फेटाळून लावली आहे. स्वानंद पाटील आपल्याला या सगळ्या संदर्भात अधिकची माहिती देणार आहे. स्वानंद, कोर्टानं या सूचना करताना नेमकं काय म्हटलंय?
नक्कीच ऋतुजा, कराड यांनी एक अर्ज दाखल केला होता येथील सत्र न्यायालयात की त्यांना जो स्लीप ॲपनिया नावाचा आजार आहे या आजारासाठी ऑक्सिजन वेळोवेळी घ्यावं लागतंय आणि ही जी मशीन आहे ही मशीन चालवण्यासाठी रोहित कांबळे नावाचा जो त्यांचा नेहमीचा व्यक्ती आहे या व्यक्तीला सोबत ठेवा असा त्यांचा अर्ज होता. मात्र याच अर्जावर न्यायालयाने सूचना केलेल्या आहेत की ही जी मशीन आहे ही मशीन चालवण्यासाठी त्यांना खाजगी व्यक्तीचा वापर करता येणार नाही. मात्र या या मशीनसाठी लागणारे कर्मचारी आणि किंवा डॉक्टर जे काही आहेत हे पूर्ण शासकीय असतील आणि शासकीय केवळ शासकीय डॉक्टरद्वारेच या मशीनचा वापर त्यांना आता करण्यात येणार आहे. कोठडीत असल्या कारणाने खाजगी व्यक्तीचा वापर करता येणार नसल्याचेही कोर्टाने या देखील या ठिकाणी नमूद केलंय. ऋतुजा.
या शासकीय व्यक्तीची नेमकी नेमणूक कशी होणार आहे हे सुद्धा पाहावं लागेल. स्वानंद, धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.